एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या सर्व वाहनांना आता हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर plate बसवणं बंधनकारक करण्यात आलंय. राज्यातील वाहनांची प्रचंड संख्या लक्षात घेऊन अशी नंबर प्लेट बसवण्यासाठी आता तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतची मुदतवाढ देण्यात आली आहे. परिवहन विभागाच्या या नव्या आदेशाबद्दल वाहनधारकांमधून प्रचंड नाराजी आहे. विशेष म्हणजे अशा प्रकारची नंबर प्लेट बसवण्यासाठी काही विशिष्ट कंपन्यांनाच कंत्राट दिलं आहे. त्यामुळं या संपूर्ण निर्णय प्रक्रियेबद्दल लोकांच्या मनामध्ये शंका आहे. जर तुमची गाडी एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीची असेल तर तुम्हाला गाडीची नंबर प्लेट बदलावी लागणार आहे. हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर plate बसवणं परिवहन विभागानं अनिवार्य केलंय. एकीकडं देशातील रस्त्यांची वाट लागतीये. गाडी घेताना पंधरा वर्षाचा रोड टॅक्स आगाऊ भरून घेतला जातो. पेट्रोल डिझेलच्या किमतीमध्ये प्रचंड वाढ होतीये. अशावेळी आता अचानक हाय सिक्युरिटी नंबर प्लेटची टूम आली आहे. शिवाय अशा पद्धतीच्या नंबर प्लेट बनवण्यासाठी देशातील विशिष्ट तीन संस्थांना काम देण्यात आलंय. महाराष्ट्रात दुचाकीला नंबर प्लेट बसवण्यासाठी साडेचारशे रुपये खर्च येणार आहे, तर गुजरातमध्ये हीच नंबर प्लेट एकशे साठ रुपयात, गोव्यामध्ये एकशे पंचावन्न रुपयात, पंजाबमध्ये दोनशे रुपयात आणि आंध्र प्रदेशमध्ये दोनशे पंचेचाळीस रुपयांमध्ये मिळणार आहे. तर रिक्षासह तीन चाकी वाहनांना नव्या प्रकारची नंबर प्लेट बसवण्याचे पाचशे रुपये मोजावे लागणार आहेत. त्यातून हातावरचं पोट असलेल्या रिक्षाचालकांवर जिझिया कर लादला गेलाय. तर चार चाकी गाड्यांना नंबर प्लेट बसवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये सातशे पंचेचाळीस रुपये मोजावे लागणार आहेत. गुजरातमध्ये हीच नंबर प्लेट बसवण्यासाठी चारशे साठ रुपये, गोव्यात केवळ दोनशे तीन रुपये, पंजाबमध्ये पाचशे चौऱ्याण्णव रुपये आणि आंध्र प्रदेशमध्ये सहाशे एकोणीस रुपये द्यावे लागणार आहेत. अन्य राज्यांपेक्षा महाराष्ट्रातील नंबर प्लेटसाठी दर जास्त का, हा मुख्य प्रश्न आहे. केंद्र सरकारनं अशा प्रकारच्या नंबर प्लेट बनवून देण्याच्या कामाचं कंत्राट सहाशे कोटी रुपयांचं दाखवलंय. तर देशातील वाहनांची एकूण संख्या बघता प्रत्यक्षात दीड हजार कोटी रुपये जनतेकडून वसूल केले जातील असा अंदाज आहे. एकाच देशात एकाच प्रकारची नंबर प्लेट बनवण्यासाठी वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळी रक्कम घेतली जातीये. त्यामध्ये महाराष्ट्रातील वाहनधारकांची अक्षरशः लूट होतीये.